काय चालू आहे जरा एक काय गडबड आहे. लाईव्ह तुम्ही बघा आता. कसं दाखवतो. वारं सुटले, लय वारं सुटले बघा. नाही. तुला लय गडबड आहे, त्यामुळं आपण आपण जात नाही. हाय हाय, नवीन कोणाला सुद्धा सबस्क्राईब करा.
हा.
नाही, कोण नाही आलं. तर आलो फायनली आपण पेडण्याला इथं. हो पाहुणे, रेट सांगायचं कसं आहे? रेट सांगाय.
एकोणीसशे रुपये, साडे अठराशे, सोळाशे, सोळाशे रुपये.
कमी नाही का? बघा दावा या मग.
काय ती बघा की काय कापड येते जरा.
बघा दावा तर जरा. आलोय आपण पेडण्याला इथं. हे नवीन कोण आले? एक नंबर कोण आले? नवीन कोण आला असला सबस्क्राईब करा बघा. लाईक करा विसरू नका आधी तुम्ही. हो या या पाहुणं दावा.
अरे तिला लागला नाही फोन, दे नंबर
पेंट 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 हो, पण ही पेंट वापरतोय. इंद्रनील सोळा जण आले भाऊ. जे कोण नवीन आले तिने आधी सबस्क्राईब करा बरं. नवीन कोण असेल ती आणि जुनं असेल तिने लाईक आणि कमेंट करा.
त्रेसष्ट ब्याऐंशी त्रेसष्ट त्र्याऐंशी
विनोद मासाळ
पंचवीस शहाऐंशी.
नवीन आलाय का? कुठून आहे? कुठून बोलताय तुम्ही नवीन लाईव्ह आलेला? आम्हाला लावाय पेन.
याला काय दाखवायचे राव पाहुणे.
लाईव्ह चालू आहे तर माणसाला बघायला लागते पेन. दावा दुकानदार आहे म्हणलं तुमचं काम आहे दावा राव. बरोबर आहे ना गाईज? कुठून आहे तुम्ही सांगा, गावाचं नाव सांगा की. मासाळ.
हा काय अवघड झालं आता. हा पंचवीस शहाऐंशी.
<laughs> मासाळ कुठून बघताय तुम्ही? नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा बघ आधी.
हातात घ्या की. दाखव.
कितीला ये? सोळाशे. बरं करा एक पोत चला आपल्याला. मोठी येते का जरा पेन? असू दे चला. तर आपण एक पोत घेतलं आहे. आला पाहून लाईव्ह चालू आहे.
असू दे की लाईव्ह चालू. काय करा, सोडा की पेमेंट सोडा की.
ह्या पाहुण्याकडनं आपण घेतोय पेमेंट. पेमेंट लगेच असते आपलं.
हम्म
घ्या घ्या घ्या, उरका उरका, टायमिंग झाले सीताबाजू.
घ्या की ते स्कॅनर तिकडं आहे. पेमेंट सोडा.
स्कॅनर स्कॅनर नाही, दोन चार दिवसांनी पगार झाले.
हे
त्याकडे घ्यायचे, तुमच्याकडे घ्यायचे.
काय माझ्याकडून त्याच्याकडून काय विषय नाही.
बरं काय उरका, त्या दिवशी पोती नेली इथनं इंद्रनील सर. उरका उरका उरका.
अहो नेलंय नेऊ द्या, पण पेमेंट मला दहा दिवसाला करावं लागते हो.
मग दहा दिवसाला म्हणते आम्ही, कुठं म्हणतोय उदार. आता किती तारीख आज?
चालत नाही तुम्हाला रोख रोखीच तुम्हाला रेट सांगितलं तुम्ही.
तीन दिवसांनी पगार आहे की आपला. मग रोखीच म्हणतोय आम्ही. त्रेचाळीस जण बघायला येतो मला. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि जुनं कोण असेल तर लाईक आणि कमेंट करा विसरू नका. कुठून बघता ते बी सांगा. तर आपण आले पाहुण्यापाशी. त्रेचाळीस जण नवीन कोण असेल त्याने आधी सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद. करा करा करा. ही बाबा पाहुणे दुकान आहे. बगरीच पीठ आहे तर श्रावण सोमवार आहे.
मस्त आहे ना दुकान.
ए कधी होते पाहुणे पेमेंट?
तीन दिवसां बघू
सगळं पेमेंट करावं लागतं बरं.
किती आहे समजा ना, पेंडीच करणार नुसतं.
पेंडी दे मग, पेंडी दे, तीन पोती पेंडी दे ती.
हा मग पेंडीच करतोय राव.
एक दोन तीन चार त्या बाजार पण ते
या किटकॅट खायला. नवीन कोण असेल ते सबस्क्राईब करून घ्या बघा आधी.
सबस्क्राईब करते ती. तुम्ही काय करा जाओ. आज सुट्टी.
किटकॅट
सब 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 का स्वागत.
काय खायला तुम्हाला पाहून सांगा. आता तुम्हाला सांगतो, लाईव्ह चालू तो.
तीन चार पाच सहा.
काय खायला तुम्हाला? हम्म असं तुमचं तो करा, तुम्हालाच पाचतो काय असेल ते.
मला खायला नाही, मला पेज आहे. हे असलं नाही.
काय बेज सांगा आता चालू मध्ये लगेच.
टायगर अभी जिंदा है.
पाहुण्यानं सांगितलं सांगून सांगून टायगर सांगितलं काय बरं असू द्या. घ्या चला. ही पेता ना
तुम्ही मी पेज हे करता नाही, मी एकटा पिऊ आहे. म्हणजे आम्हाला सोबत लावून तुम्ही सांगलं काय निर्व्यसन राहा.
एक हीच आहे, टायगरच आहे ना, घ्या मग.
हा घ्या की गलत्यात घ्या की.
फोडाय तुम्ही आधी, मला येत नाही हो म्हणून. हो घ्या चला. हो का, हे पाहुण्याला दिले. कुठं आहे गलास बिलास तुम्हालाच माहीत कशात काय मिसळते.
गलास घ्या, चकना घ्या,
लाईव्ह चालू आहे बघा, काय असेल दिसते तुमच्या मोबाईलवर येते लाईव्ह. आता आपण बघतो तेव्हा
चकना घ्या हो.
घ्या घे. पाहिला गेली राव, दोघं जण बघायला लागली आपल्याला, गेली समधी. त्रेचाळीस जण होती गेली.
पानसट माल घेऊ नका हो.
हा म्हणा एकदा, हा लाईक करा, शेअर करा. मग
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन कोण आला असेल तर, जुनं कोण असलं तर कमेंट करा बरं, कुठून पाहताय बघा.
मापात ताप करायला नाही. नाईन्टी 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 तुम्हाला जास्त आहे तरी पण असू हा,
जास्त नकोच मला, गारवायचं आहे टाइम. जास्त तुम्ही घ्या, मला जास्त नको.
तरी बी दीडशे मिली आहे तुम्हाला. हा घ्या, मला दीडशे मिली मिळेल.
किती दिलं काय आम्हाला असलं बरं चालतंय.
टायगर अभी जिंदा है.
सांडायचं पेताना
आयला काय करावं?
टायगर आहे का? कितीला आहे?
साठ रुपयाला
साठ रुपये येते मित्रांनो. शेटफळमध्ये आपण पंढरपूर तालुक्यातील शेटफळगाव
काय विषय आहे?
लाईव्ह आहे आपण. घरनं लाईव्ह आलो इथं. चौघ पाच जण बघतील. कमेंट करा गावचं नाव तुमच्या.
आता हे पाहुण्यातर्फे म्हणून पेरी पाळी आली
अरे बापरे, माझ्यातर्फे नाही रे मित्रांनो.
तुमच्यातर्फे हो.
दाखव.
एक जण फक्त बघतो लाईव्ह, बाकी गेली समजी. तर आलो मी शेटफळमध्ये. आपल्या जित्राबाज टायमिंग झाले. तर काय अचानक पेन संपलेलं माहीत नाही. आपण चारा करण्यात बिझी असल्यामुळं आणि अचानक पेन संपले कळल्यामुळं धावत पळत आलो मी.
डॉक्टर गेलेला आहे म्हणा.
डॉक्टर बघते बा आता जाताना लाईव्ह लाईव्ह चालू आहे म्हणलं मोबाईल उघडते जात.
हम्म.
किशोर बिशोर सम समजायला लाईव्ह अडीचशे सबस्क्रायबर तेवढं समजायला लाईव्ह दिसते. तुम्हाला दिसते मोबाईल बघा तुमची.
मग टायमिंग नाही बघायला.
तुम्ही सबस्क्राईब केले ना त्या दिवशी मला.
जेवणाच बघायला टायमिंग नाही बघायला. जेवण
तिघ जण आले बघा. अहो, गावचं नाव सांगाय तुमच्या तिघ जण हाय म्हणा आता.
ते कधी दहा रुपये.
झटका दहा रुपये
हम्म.
आला. झटका झटका
मला नोट खाली गेली बघ. काय झालं ते? ते पैसे भरणी करायला ना.
नाही माय पण झटका एका टाकायला
हा
नाही पण झटका एका टाकायला. दोन चार सहा आठ नऊ दहा.
तर फोटो टाका आपल्याला तेवढा आता. आता म्हणजे फोटो टाका मला
काय कर
टाकाय.
करा ना उद्या पगार होतोय झाला पण आता येत नाही, सुट्टीमुळे कुठं बंद असते, येत नाही पण.
त्याची कराय परवा मला जायला मला
कोणतं
पाठीमागचं कराय.
खतात मला दिलं राहिला.
मग मला बरोबर उठले.
नाही मला आहे आज भरपूर. बरोबर कसा असतो बोकडं भेटतो वीस पंचवीस हजार जुळे करून देतो तुला.
जास्त करे अडचणीत आहे.
झालं तर करतो की, झालं तर करतो म्हणतो की.
माझी जमीन घेतली रे, जमीन घेतली नाही तुम्ही,
आता हे बोकडं कोणा बोकड दोन बोकडं
जमीन घेतली नाही तुम्ही बाबा वरीच अजून मागत नव्हतं पैसे.
नाही असं अडचण तुझं
बरं फोटो टाकाय आपला आता लगेच.
म्हणून पकडून डेड दोन लाख म्हणून पकडून मी दोन लाख रुपये काढले गेल्या वेळेस.
दोन टन मला आहे अजून.
त्याच माघारी दिलं पाहिजे का नाही सांग बरं.
काय खरं हॅलो
मग
फुट फुट टाका, फुट टाका.
कशाला फोटो टाकतो?
सागर पैसे उतर मी सोलापूर.
नाही नाही, लगेच टाका आता हो. मा अचानक पैसे जर आलं कुठलं तर लगेच तुम्हाला सोडायला नको.
सागर पैसे उतर कोणाला घरी नाही, कोणाला माझ्या घरी बी नाही.
काढून घ्या फोटो. बावीस नंबर काढा.
आता लाईव्ह चालू आहे, कसं काढायचं?
काय काल रातच्या आठ वाजले पण फोन करतो.
काढा, बंद करा ते.
बरं ठीक आहे गाईज, जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
नाही.
आता आपण बंद करतो, जरा काम चालू आहे थोडं.